स्वामी सांगतात, वेळ कोणाचीही सारखी नसते. रडावं त्यांनाही लागतं ज्यांनी दुसऱ्याच्या मजबुरीचा फायदा घेऊन त्यांना रडवलेलं असतं. आणि सगळे दिवस हे सारखे नसतात. Shri Swami Samarth. शुभ सकाळ सर्वांना. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyle working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. मस्त अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे, हे तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहून आलेलं असेल, म्हणजेच लक्षात आलं असेल. तर मस्त असं स्वामी समर्थाचं नाव घेऊन आज मी माझ्या व्हिडिओला सुरुवात केलेली. आज छान असा माझा मूड होता आणि तुम्हा सर्वांचा सुद्धा छान मूड करावा म्हणलं. तर फॅमिली, आज होता गुरुवार, म्हणजे स्वामी समर्थाचा वार. हो, मग खूप जणांचे उपवास वगैरे असतात आणि आज पूजा वगैरे पण असते. तर तसाच आज माझा उपवास वगैरे होता आणि माझी पूजा वगैरे करून झालेली होती. तर मस्त असे आमच्या इकडे आज केश वॉश डे होता, म्हणजेच केस धु धुवून घेतले होते हो, मराठी भाषेत सांगायचं म्हणजे क्लिअरली. तर काही जणांना काही एक भाषा समजत नाही ना, म्हणून प्रत्येकाला वेगवेगळ्या भाषेमध्ये उत्तर दिलं पाहिजे ना, त्यामुळेच हे थोडंसं प्रयत्न केला वेगळ्या भाषेमध्ये उत्तर देण्याचा. तर इकडं मस्त केस धुवून घेतले मी. केस माझे ओले आहेत आणि ओल्या केसामध्ये कंगी लावायची मला अगोदरपासूनच आवड नाही आहे. तर मी मस्त कॉटनच्या कपड्यांनी किंवा जे माझ्याकडे स्कार्फ वगैरे असं काही असतं ना, त्याच्याने मी मस्त केस ना साफ करून घेते, म्हणजेच पुसून घेते. तिथलं पाणी वगैरे हे सगळं आहे ना मस्त पुसून घेते, फक्त कंगी वगैरे लावत नाही. त्याच्याने काय होतं, एकतरी कंगी लावतोत ना, ओले पण केस असतात, आपल्याला त्रास पण होतो आणि केस गळतात पण. तर बघा इकडे मी रेडी झाली, आता मला जायचं आहे माझ्या वर्कसाठी. तर मस्त केस पण वगैरे रेडी करून झाले. तर आता तुम्ही म्हणत असाल एक इझी पद्धत मी इथे काय केली माहिती तुम्हाला, एक व्हिडिओजमध्ये मी सांगितलं होतं. छोटेसे जे माझे केस होते ना, मी फिंगर्सनी त्याला पूर्ण राऊंड राऊंड असे केलेली आणि थोडंसं केस माझे पुसून घेत होती ना, तोपर्यंतच एक दोन ते पाच मिनटं मी त्याला वर क्लिप लावून ठेवलेली छोटीशी. तर किती छान इथं कर्ली केस झालेले आहेत बघा. तर मला ना स्ट्रेटनर किंवा कर्ली केस करायची मशीन वगैरे माझ्याकडे काही नाही आहे, पण मला ना खूप आवडते तसं वेगवेगळं हेअरस्टाईल वगैरे करायला. किंवा स्ट्रेट केस तर माझे ऑलरेडी आहेत, पण मला कर्ली करायला ना खूप आवडतात. एक कधी कधी खूप इच्छा होते न्यू ड्रेस साडीज वगैरे घातली ना तेव्हा तसं काहीतरी करावं म्हणून, पण माझ्याकडे ते दोन्ही मशीन अवेलेबल नाही आहेत. म्हणजे माझ्याकडे कुठलीच केसांसाठी वगैरे किंवा असं काहीच मशीन वगैरे अवेलेबल नाही आहेत. तसंही मला मेक मेकअपमधला पण झिरो समजत नाही आणि यामधलं पण काही कळत नाही, पण हळूहळू मी ते सगळं घेईल.
तर अशी मी हेअरस्टाईल केली कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता तुम्ही म्हणत असाल आज हे काय करत आहे, तर हे जे आहे ना, तर आम्ही ना तुळजापूरला गेलेलो. एका व्हिडिओजमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. तर मी तुळजापूरला गेलेलो, ते काही व्हिडिओज मी आणखी टाकला नाही आहे, पण नक्कीच टाकेल मी लवकरच तो पण व्हिडिओज, आणि टाकला असेल तर ते पण पाहतो मी. तर तिथे गेलेलो ना आम्ही, तर हे प्रसादाच्या स्वरूपामध्ये आपण म्हणू शकतो. तिथे ना साड्या सेलिंगसाठी वगैरे असतात, म्हणजे देवींनी घातलेल्या साड्या असं तिथं असतं आणि तिथं प्राईज वगैरे लावून ना अशा साड्या वगैरे असतात तिथं सेल करण्यासाठी. तर माझी ना खूप वेळेस मी दोन चार वेळेस तर गेली, जास्त वेळेस तरी गेली मी तुळजापूरला, पण प्रत्येक वेळेस मला तिथं पाहिलं ना असं वाटायचं की एक वेळेस तर आपण ती साडी घ्यावी, एक वेळेस तर घ्यावी वगैरे, पण ते घेतात का नाही हे पण माहिती नव्हतं आणि प्राईस पण कशा असतात हे पण माहिती नव्हतं, त्यामुळे मी काही घेतली नाही. पण ह्यावेळेस जेव्हा मी तुळजापूरला गेली ना तर तेव्हा मस्त अशी मला ग्रीन कलर आणि पिंक कलर कॉम्बिनेशन बघू शकतो तुम्ही, मस्त दोन तीन कलर कॉम्बिनेशनमध्ये ही साडी घेतलेली आहे मी. तर प्रसादाच्या स्वरूपामध्ये मस्त असं तुळजापूरहून आपण ही साडी घेऊन आलो आहे. तर मग आता ते ठेवून दिलं ना, तसंच ठेवून राहत होतं घरामध्ये, खूप पण दिवस झालं होतं. तर म्हटलं लगेच त्याचं साडी पण रेडी करून घ्यावी आणि ब्लाऊज पण रेडी करून घ्यावी. आणि असंही आपण चाललो आहे शॉपला, तर आज आपलंच वर्क कंप्लीट करून घ्यावं म्हणून आली मी शॉपला. मग काय लगेच कस्टमरचं काम ठेवलं आज बाजूला आणि मस्त असं इकडं साडीला फॉल लावून घेतला. तर बघू शकतो किती फिनिशिंगने आणि किती छान असा मी इथे साडीला फॉल लावून घेतलेला आहे. तर आज मला माझंच वर्क कंप्लीट करून घ्यायचं होतं. तर खूप मस्त असं मी इकडे फॉल लावून घेतला आणि नंतर इकडे ब्लाऊज काढून घेतला. तर त्यामध्ये ना असा ब्लाऊज आलेला, थोडीशी बॉर्डर जी आहे ना ब्रॉडमध्ये आलेली आणि मध्ये जे ब्लाऊज आहे ना थोडंसं प्लेन प्लेनच होतं. मला वाटलेलं ब्लाऊज पीसला पण ना दोन्ही साईड बॉर्डर वगैरे असेल. तर आता काही डिझाईन सुचत नव्हती, पण ट्राय करत होती डिझाईन माइंडमध्ये कशी करावी. नंतर काय मग फिक्स केलं आणि त्यातला ब्लाऊज वगैरे बाजूला काढला आणि काढल्यानंतर आपण थोडीच राहतो, लगेच कट करून वगैरे घेणारच ना. घेतला ब्लाऊज वगैरे कट करून. तर इकडे ब्लाऊज काढून घेतलं डार्क पिंकमध्ये, असं कलर त्याला म्हणता येईल. तर आतमध्ये पूर्ण प्लेन होता, बघू शकतो. तर फेंट फेंटमध्ये असं डिझाईन होती, जास्त काही डार्क नव्हती, पण ब्लाऊज पीसचा कलर ना डार्कमध्ये होता. तर आता पिंक कलरचा इकडे रेड वगैरे घेतला, म्हणजेच आता पिंक कलरची बॉबिन घेतली, लगेच स्टिचिंगसाठी सुरुवात करून घ्यावं म्हटलं आणि कट केलं आणि बसलं मग मशीनवरती आपलं वर्क करायला.
तर थोडंसं तर आपलं आहे म्हणून आपण मन लावून करावं असं माझं काही नसतं, उलट मी कस्टमरचं छान असं करते, तर त्यासोबतच आपलंही करावं म्हटलं. कसं तरी लवकर माझा मूड होत नाही माझं स्वतःसाठी जर काय करायचं म्हटलं, पण अशामध्ये थोडंसं जास्तच मी माझ्याकडे लक्ष देते आणि अशामध्ये स्वतःला जरा जास्तच मी खुश ठेवते, स्वतःची आवड पण जपते, म्हणजेच मला माझ्या स्वतःवरती जास्त प्रेम झाले असं म्हटलं तरी चालेल. तर जेव्हा आम्ही तुळजापूरमध्ये तिथं गेलेलो ना, खूप सारे साड्यांचे ऑप्शन वगैरे होते, पण झालं असं माहिती का, हे जे साडी होती ना फर्स्ट नजर माझी त्यावरती गेलेली. मग यानंतर खूप कॉस्टली, खूप सुंदर आणि सिल्कच्या खूप मस्त अशा साड्या तिथे होत्या, ज्या की माझ्याकडे नव्हत्या कलर आत्तापर्यंत मी पाहिले पण नव्हते, इतक्या सुंदर साड्या छान साड्या होत्या बरं का. पण फर्स्ट टाईम ना हे साडी मी पाहिलेली आणि त्यानंतर खूप शंभर हजारो साड्या असतील तेवढी असतील तिथे, त्यांच्यावरतीही माझी नजर गेली. पण माहिती नाही ते सगळं बघून आल्यानंतर पण ना माझी नजर फक्त याच्यावरच येऊन थांबली, म्हणजे मला हेच आवडलं. तर मला जे आवडलं ना ते मला पाहिजेच असतं असं माझं आहे. तर तिकडे सगळे बघून आल्यानंतर माझी आवड ना एकावरच येऊन थांबलेली असते. कधीही माझं असंच आहे, मलाच मी माझ्या आवडीमध्ये खूप कन्फ्युजन होते कधी, आणि कन्फ्युजनही झाली तरी ना कितीही काही पाहिलं ना तर माझं कन्फ्युजन एकाच गोष्टीवरती येऊन थांबतं, म्हणजे की ही साडी मी पाहिली, नंतर खूप साऱ्या साड्या पाहिल्या, पण नंतर मला हेच हवी होती आणि मला हेच पाहिली नंतर तर घेतली आपण साडी. जे काही मला म्हणायचं आहे मी हळूहळू पुढे सांगेल तुम्हाला. व्हिडिओ खूप छोटा आहे त्यामुळे जे काय आत्ता तुम्हाला सांगायचं आहे ते सांगून टाकूयात. तर इकडे मस्त आपली साडी रेडी झाली आणि ब्लाऊज पण रेडी झालं. तर ते मी आणलं घरी, पण मला ना तुमच्यासोबत तो ब्लाऊज कसा स्टिच केला आहे ते रेडी कराय केला होता ना ते सांगायचं राहूनच गेलं. तर दोन दिवस झालं ते कंप्लीट व्हिडिओ करून घ्यावं म्हणते. तर आज इव्हनिंगचं जे बाकीचं काम होतं ना ते काम आवरून झाल्यानंतर मला लक्षात आलं की हा जो व्हिडिओ आहे ना तो कंप्लीट करायचा आहे, म्हणजे तुमच्यापर्यंत शेअर करायचा आहे. तर बघा असा सुंदर असा मस्त आपण इथे ना ब्लाऊज रेडी केला आहे. बॅकला बोटनेकमध्ये म्हणू शकतो आणि फ्रंटला प्रिन्सेस कटमध्ये म्हणू शकतो. तितका सुंदर असा ब्लाऊज झाला ना, खूप मस्त बसला हा ब्लाऊज. तर ह्या ब्लाऊज पीसला ना एक साईडनंच बॉर्डर आलेली, दोन साईडनं असती तर आणखीन काहीतरी डिझाईनची आयडियाज वगैरे सुचली असती, पण ना त्या ब्लाऊजला ना एकच साईडने बॉर्डर आली होती आणि असं आपण त्याचं ब्लाऊज डिझाईन केलं आहे. तर बॅकला बघू शकतो, खालच्या साईडला थोडीशी बॉर्डर घेतली, म्हणजे अगोदर मला स्लीव्हसाठी जेवढी लागणार आहे ना तेवढी मी मेजरमेंटने काढून घेतलं आणि बॅक साईडला खाली लावलं. तर बघा स्लीव्हची डिझाईन मी खूप न्यू आणि ट्रेंडिंग अशी केलेली आहे, मस्त अशी डिझाईन आहे. सो तुम्ही सुद्धा एका साईडला जर बॉर्डर आली असेल ना तर बॉर्डरपासून अशी सुंदर अशी डिझाईन तुम्ही बनवू शकतो.
तर तुम्हाला माहितीच आहे प्रत्येक कामामध्ये राजची लुडबुड असते आणि ज्या कामामध्ये राजची लुडबुड नाही आहे ते काम माझं अधुरंच असंच म्हटलं तरी चालेल. तर इकडे मी हे तुम्हाला व्हिडिओज दाखवत होती. तर राजचं चाललेलं मम्मा किती सुंदर आहे, किती छान रेडी केले तू वगैरे, किती छान आहे, कुठला कलर आहे वगैरे, हे सगळे त्याचे प्रश्न माझ्यापर्यंत येतात आणि मग त्याचं उत्तर देणंही माझं कामच आहे. तर हे सगळं करत करत तोही म्हणत होता मम्मा खूप छान आहे वगैरे आणि खूप सारी त्याने हेल्प पण केली मला. पुढे बघा तुम्ही काय हेल्प केली ते. तर फॅमिली पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल आणि पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ पाहत असाल तर लवकरात लवकर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जे काही व्हिडिओज मी तुम्हाला दाखवते म्हणजे जसं की आता ब्लाऊजचे वगैरे डिझाईनचे व्हिडिओज दाखवते त्याची मस्त अशी कमेंट केला तर त्याचा मस्त असा व्हिडिओजसुद्धा मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल बरं का. आणि डेली तर आपलं डेली रुटीन वगैरे असतं आणि छान असे रेसिपीज डेली ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटतातच, तसेच रातची ॲक्टिव्हिटीसुद्धा तुम्हाला मस्त अशी पाहायला भेटेल. त्यामुळे सबस्क्राईब करायचे बरं का. फ्रीमध्ये तर सध्या काहीच भेटत नाही, त्यामुळे थोडेसे कष्ट तर करावेच लागणार आहेत. मग कष्ट काही जास्त नाही आहे, फक्त सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, तेच ते तर एकदम फ्रीमध्ये आहे. तर अशा पद्धतीने याच्यावरचा हा ब्लाऊज रेडी झाला, म्हणजे याच्यावरचा मस्त सुंदर असा ब्लाऊज रेडी झाला, एकदम छान असा झालेला आहे. लवकरच मी ही साडी वेअर करणार आहे आणि माझी अशी इच्छा आहे साडी तेव्हाच वेअर करायची जेव्हा मी तुळजापूरला जाईल. पण बघूयात, लवकरच देवीची इच्छा असेल, लवकरच आपल्याला आशीर्वाद द्यावे असं तर आपण जाऊयात. आणि अशी आपली एक इच्छा पूर्ण झालेली आहे. जेव्हा आपण हे देवीचा आशीर्वाद म्हणून साडी आपल्या घरी आणली ना तेव्हा एक मस्त मोठं स्वप्न माझं पूर्ण झालेलं आहे. तर आलं बघा माझं बाळ इकडे माझी हेल्प करायला. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye family.